स्वागत. अवघ्या काही तासांवर चिपी विमानतळाचं उद्घाटन येऊन ठेपलंय. गेली 20 वर्ष गणपतीला विमानानं कोकणात जायला मिळणार याचं स्वप्न चाकरमानी पाहत होते. अखेर 9 ऑक्टोबरला चिपी विमानतळावरून पहिलं उड्डाण केलं जाईल. चिपी विमानतळावरून श्रेयवादाची लढाई चांगलीच रंगली आहे. मग तो उद्घाटनाचा वाद असो किंवा राणे विरुद्ध ठाकरेंचा वाद. अखेर या श्रेयवादाच्या लढाईनंतर चिपी विमानतळाचा उद्घाटनाचा उद्या मुहूर्त आहे. मात्र या उद्घाटनाच्या निमंत्रण पत्रिकेवरून आता नव्या वादाला तोंड फुटलंय. राणेंचं नाव उद्घाटन पत्रिकेत तिसऱ्या क्रमांकावर असल्यानं राणे नाराज झालेत. तर उद्धव ठाकरेंनी मात्र राणेंकडे दुर्लक्ष करत कोकणच्या विकासाकडे भर देण्याचं पसंत केलंय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याचा संदर्भ घेणार आणि हे सांगणार हे आम्हीच केलंय. आता आमच्या मुलाचं नाव आम्हीच ठेवायचं ना काय दुसऱ्याला बोलवायचं तुम्ही ठेवा ठेवा म्हणून, त्या आम्ही विमानतळ केला, तुम्ही कबूल करा. माझं काय ना, या उद्घाटन पण तुम्ही मान पण देतो, पण हे आम्ही केलंय मान्य करा, मान्य केलं. आणि त्यामुळे माझं त्यांचं तसं काही वैर नाही, पण काही न करता जे मिरवतायत ना, काही लायकी नाही त्यांची हो त्या पदाची, पण ते मग आपल्याला पटत नाही. त्यामुळे माननीय उद्धव ठाकरे हे उदय त्यांचं स्वागत आहे. वाटल्यास पाहुणचार करू सिंधुदुर्गातल्या मावऱ्याचा, माशाचा. नेमकं माझं नाव किती बारीक आहे झालंय बघा, आपोआप शाई माहीत नाही का हे झाली काय हे बघा, माननीय उद्धवजी ठाकरे, ज्योतिरादित्य शिंदिया, नारायण राणे. आता मी राजकारणात आणि प्रोटोकॉलप्रमाणे मंत्री या दोघांपेक्षा सिनियर आहे, तरी पण नाही, फॅक्ट आहे, प्रोटोकॉल पाळला जातो अशा कार्यक्रम. तरी महाराष्ट्राचा मान म्हणून मुख्यमंत्र्याला पहिलं स्थान मान्य आहे. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपण तेवढा मान देतो, नावात कोण आहे याला संबंध नाही.
चिपी विमानतळाचं उद्घाटन होण्यापूर्वी जोरदार बॅनरबाजी सुरू झालेली आहे. भाजपच्या बॅनरबाजीला भीक घालत नसल्याचा टोला खासदार विनायक राऊतांनी लगावला. तर विमानतळाकरता ज्या जमीन मालकांकडून एकरी 600 रुपये दरानं जमिनी घेण्यात आल्या त्यांना जास्त मोबदला देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून जास्त मोबदला देऊ अशी माहिती पालकमंत्री उदय सामंतांनी दिली.
उद्या 1:30 वाजता या विमानतळाचं, म्हणजे आजच्या वेळेला उद्या या विमानतळाचं उद्घाटन झालेलं असेल. विमानसेवा सुरू होण्याची जी सगळ्यांची इच्छा होती, सिंधुदुर्गवासियांची इच्छा होती, कोकणवासियांची इच्छा होती, ती विमानसेवा उद्यापासून सुरू होईल. उद्घाटनाची सगळी तयारी झालेली आहे. सगळ्या मान्यवरांची स्वागताची देखील तयारी झालेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम उद्या या ठिकाणी विमानतळाच्या उद्घाटनाचा म्हणजे विमानसेवेच्या उद्घाटनाचा होईल आणि जे स्वप्न सिंधुदुर्गवासियांचं होतं ते पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न मुख्यमंत्री महोदयांनी केलेत किंवा सगळ्यांनीच केलेत ते उद्या सार्थकी लागणार आहेत.
सर्व सिंधुदुर्गवासियांचा अभिमान आहे. स्वप्न माझं एकट्याचं नाही, परंतु आम्ही सुद्धा खूप आनंदात आहोतच. उद्या माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये सिंधुदुर्गामध्ये उद्घाटन होईल आणि त्याचबरोबर दिल्लीमधून केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे हे दिल्लीमधून कार्यक्रम करतील आणि अत्यंत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये नोंद करून ठेवला जाईल अशा पद्धतीचा कार्यक्रम उद्या होतोय आणि त्या सगळ्यांचं नियोजन चांगल्या पद्धतीने झालं आहे.